Nandurbar जिल्ह्यातील महाराष्ट्र आणि गुजरात सीमा लागत असलेल्या Akkalkuwa तालुक्यातील अ, जामिया इस्लामिया ही संस्था जी आहे ते पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे. त्याचे विशेष कारण म्हणजे आज सकाळपासून ईडीने जी आहे ती या ठिकाणी अ, कारवाई केल्याचं पाहायला मिळतं. एकूण राज्यभरात या संस्थेच्या बारा ठिकाणी जी ते छापेमारी केली जात आहे आणि अ, नंदुरबार जिल्ह्यातील Akkalkuwa या परिसरामध्ये देखील आता त्यांनी छापेमारी जी ती सुरू केलेली आहे. मोठ्या प्रमाणात एकशे वीसहून अधिक कर्मचारी आणि अधिकारी जे आहेत त्या ईडीचे ते या ठिकाणी दाखल झाले. सकाळपासून अनेक कार्यालय जे आहेत ते त्यांनी तपासणीला सुरुवात केली आहे. मोठमोठे अ, या संस्थेवर खरं तर आरोप होते. गेल्या काही महिन्यांपूर्वी यमन देशातील नागरिक जे अवैधरित्या या ठिकाणी वास्तव करत होते अशी माहिती जी ती अ, अ, संबंधित विभागाला मिळाली होती. त्यानंतरच हा संपूर्ण चर-, विषय जो आहे तो चर्चेत आला. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अवैध फंडिंगचा देखील प्रश्न मोठा उपस्थित झाला होता. विदेशातून या संस्थेला फंडिंग केल्या जात असल्याचे देखील आरोप जे ते म्हण-, अ, Kirit Somaiya यांनी केले होता. खरं तर भाजपचे Kirit Somaiya यांनी राज्याचे, अ, गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी या संदर्भातली तक्रारी केल्या होत्या आणि त्यानंतर की काय आता थेट ईडीने जे या ठिकाणी छापेमारीला सुरुवात केली आहे. मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकतो या संस्थेच्या मध्ये ते सध्या ईडीची कारवाई सुरू आहे. मोठ्या प्रमाणात अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी, अ, तैनात आहेत. अ, खरं तर कर्मचारी देखील मध्ये, अ, या, या ठिकाणी दिसत नसले तरी मध्ये जी ती कारवाई पूर्ण चालू आहे. तर याच परिसरामध्ये देखील, अ, चार ठिकाणी जी ती छापेमारी सुरू आहे. ईडीने या संदर्भात कुठलीही माहिती किंवा पोलीस प्रशासनाने या संदर्भातली कुठलीही माहिती अद्याप दिलेली नाहीये. मात्र या सध्या का-, कारवाईचे धागेदोरे कुठपर्यंत आढळतात, विदेशातील देखील या ठिकाणी मोठे धोगे, धागेदोरे सापडतील का काय, असा एक मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतोय. तर दुसरीकडे ईडीच्या चौकशीने नेमका कोणत्या गोष्टी समोर येतात हे देखील पाहणं आता अतिशय महत्त्वाचं असणार आहे. Sangnik Wade, Saam T V news, Nandurbar, Akkalkuwa.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.